की गणेशोत्सवाचा कार्यकर्ता हा मॅनेजमेंट स्कूलला जायची गरज नसते, तो मॅनेजमेंट स्कूलमधला बाप झालेला असतो आणि त्यांनी फक्त चांगल्या मंडळात फार झाडून घेण्यापासून पाहुण्याच्या स्वागतापर्यंत सगळी कामं केली पाहिजेत.
गरजच नाही. परफेक्ट.
आणि तो जर त्यांनी त्यात केलं तर तो बरोबर कुठल्या क्षेत्रात जाईल, तिथं काम करेल, तिथं तो त्याचं नाव करेल आणि त्या नावातनं जो काही त्याला माहिती असतं, मी मंडळात शिकलो त्यामुळे त्या उत्तर त्याचं जे काय भाग आहे तो मंडळाला नक्की आणून देतो. त्यामुळं जे काही ज्येष्ठ आता ज्या मंडळात आहेत त्यांना एक विनंती असते की तुम्ही कार्यकर्ता घडवा. आता होतंय काय, जे खिळून बसलेत त्या पदाला ते स्वतः भोवतीच मंडळ फिरवतात. म्हणजे मी आणि मी अध्यक्ष मग माझं सगळं, तसं नाही केलं पाहिजे.
हाही उदाहरणं आहेत. असं नाही होत. बरोबर आहे.
त्यांनी कार्यकर्ते पुढे गेले, प्रत्येकाला संधी दिली पाहिजे आणि या कार्यकर्त्याची कार्यशाळा आहे, ही कार्यशाळा घडत राहिली पाहिजे. नवीन कार्यकर्ते आता यायच नाहीत, फक्त ते स्वीकारला येतात. जर तुम्ही आता सगळा हा तुमचा मेन उद्देश होता, हा गणेशोत्सव जो लोप पावत चाललाय, जो उत्साह दिसत नाही पूर्वीसारखा, तो त्याला मुळाशी कारण ही सगळी लोकं आहेत.
हा,
अनेक मंडळ अशी आहेत की 10 दिवस काहीच करत नाही, वर्षभर काही करत नाही, पण जी काही वर्गणी गोळा होते ते फक्त अभिमानाने सांगतात आम्ही शेवटच्या दिवशी मिरवणूक काढलो, स्पीकर होतो.
शेवटच्या दिवशीसाठी गोळा करतात.
आणि हे कुठेतरी जर थांबवायचं असेल तर जे काही ज्येष्ठ आहेत त्यांनी कार्यशाळा परत चालू केली पाहिजे. आणि हा नाही नाही ते मास्तर म्हणून त्यांनी मास्तर म्हणून गेलं पाहिजे, फक्त ते मुख्याध्यापकाचं पद न घेता मास्तरच्या भूमिकेत यावं आणि ते कार्य घडवावं असं मला वाटतं.
त्यांनी परत पहिलीच बसलं पाहिजे आणि कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे मास्तर म्हणून. अरे वा, क्या बात आहे.